अरे देवा, कैवल्य लागल की डोक्या डोक्याला लागल की इकडे जा. अगं बाई ग, कुठं राहिल्या? या लवकर आता, बाहेर काढलंय तुम्हासनी, या आता. डबडक धमडक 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 खाऊ खायचा आता. हा काय हाय मम्मी, ओम हाय काय हे गोटू भाऊ गोटे कुठून आहे रे बाबा? कुठून आहेस रे बाबा तू? गोटे क्यूट बाबू कुठून आहेस रे बाबा? पहिला बाबू बोला. हाय मम्मी, काय बोलले? खाऊ खाणे का, सो जाने का? गोविंदा रे गोपाळा, यशोदेच्या कान्या बाळा, माझ्या घरात नाही पाणी घागर उत्तानी रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा, यशोदेच्या तान्या बाळा, माझ्या घरात नाही पाणी घागर उत्तानी रे. हा वाघ दादा सगळ्यांना घेऊन या. होय होय. अं, मावशी नमस्कार. अरे समाधान, अर्चना ताईला घेऊन ये रे, अर्चना ताईला घेऊन ये. लाईक डन, धन्यवाद. अर्चना ताईला घेऊन ये. एक नंबर लाईक, दोन लाईक दिसल्या पाहिजे मला. अर्चना ताईला घेऊन ये, अर्चना ताईला. अगं ये अर्चना, तुझा लईच खर्चना, म्हणून गातोय साजन गाणं तुझ्या ग वरचना. ए अर्चना ताईला घेऊन ये पटकन. या बाई या, ब्लॉक मधनं काढलंय बाई या ग. खाऊ खायचा आता. काय हाईड काढलं का अर्चना मावशीला? मग विषय काय? हाय कनू, स्वागत आहे. संपूर्ण तरी म्हणा की गाणं म्हणजे त्यांना बघायला. लाईक केलं, धन्यवाद धन्यवाद. आभारी आहे, आभारी आहे.
माझ्या घरात नाही पाणी न घागर उत्तान. कुणी ब्लॉक केलं होतं? अगं काय कनू, कुणाकडनं, माझ्याकडनंच काहीतरी झालं, माझ्याकडनंच काहीतरी झालं होतं. माझ्या घरात नाही पाणी न घागर. सूर्यफूल आले होय? हो हो, आलं आलं सूर्यफूल आलं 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 सूर्यफूल. येत्यात आता, येत्यात अगं, येत्यात येत्यात कनू. वाघ दादा, तुम्ही कोमलकडे जाणार होता, काय झालं? खाऊ खायचा आता. हे बघ माझं नातू कसा डांबरट झालाय कनू, किती दिवसांनी उगवलं. <laughs> पाणी कमी पडलेलं ग, पाणी कमी पडलेलं कनू, पाणी कमी पडलं होतं म्हणून आता उगवलं ते. माग हो कैवल्य, माग हो. पाणी नव्हतं ग त्यांच्या गावाला म्हणून ते उशिराने उगवलं. वाघ दादा, अर्चना रेसिपीला व्हिडिओ एक कमेंट टाकून या. आता अर्चना ताई मावशी जेवला का? काय सांगू कनू तुला, एक तासभर त्या मुलाला अर्चना ते प्रॉब्लेम सुटला का मावशी? माधुरी घेऊन ये का अर्चना ताईला, घेऊन ये घेऊन ये. आणि तुझं पण स्वागत आहे, घेऊन ये अर्चना ताईला. अं, काय सांगू कनू तुला, एक दीड तास त्या पोरग्याला हलवत होते, झोपता झोपना. बरं बरं, झोपता झोपना, काय तुला सांगू बाई. कुठं आहेत बघ, शोधून घेऊन ये माधुरी तेवढं. सकाळपासून त्यातच आहे मी. काय सांगू तुला माधुरी, कधी बाई काढलं असं झालं मला. मला कोमलने सगळं सांगितलं, तिथून पुढं बाई कार्यक्रम झाला. व्हिडिओला त्यांच्या कमेंटला कमेंट गेले म्हणलं, निघाल्या त्या, त्यांच्या कमेंटला कमेंट गेले. कैवल्य डोसक्याला लागल की पोरा. गोविंदा गोपाळा यशोदेच्या तान्या बाळा, माझ्या घरात नाही पाणी रे गोपाळा. काय म्हणजे काय बोलले? घेऊ का तुझ्याकडे घेऊ? बाबा काय करायचं या पोराला? इकडं होय ना. गोविंदा रे गोपाळा यशोदेच्या तान्हा बाळा. आय ग, गेली का काय सगळीच जण?
सांगितले मावशी. Okay okay okay. कुठं होत्या त्या, कुठं सापडल्या ग माधुरी? अगं माधुरी सकाळपासून त्यातच होते मी ब्लॉक काढायचं. मग ते कोमलला फोन केला, कोमलने सांगितले मला. आ त्यांच्या क ऐक की माधुरी, त्यांच्या कमेंटला माझी कमेंट गेले म्हणलं काढलंच असणार ना ग, निघालच असेल ना. लय ब्लॉक होती, लय जण ब्लॉक होती माधुरी, काय थोडी नव्हती, लय जण ब्लॉक झालती. कशी झालती कोणा टाका. आता मी तुझा लईच करत ना पडू दे, माझ्या घरात त्यांनी आता असतील त्या घर भरलं मावशी, मावशी नको करत. लय लय ब्लॉक होती. कोमल जेवलीस का ग? ए जेवला का रे तुम्ही? त्या अर्चना ताईच्या नादात तिथं जेवला विचारायचं पण राहिलं. स्वागत आहे बरं का तुमचं सगळ्यांचं. कोमलताई ननंदबाई गेल्या का? कधीच गेली असेल, एवढ्या दिवस राहत्यात होय. कोमलताई नमस्कार. वाघदादांना मगाशी मी काहीतरी विचारत होते, वाघदादा काय बोलत्यात. वाघदादांचं लक्ष नसतं आपण बोलताना असे. अर्चना ताई या लवकर, निघाल्यात का नाही बघू द्या आम्हाला बाहेर. माधुरीताई लगेच गेल्या. होय कशाला राहतील भावाची. मावशी तुम्ही जेवला काय? जेवले बाय माधुरी. भावाची सेवा करायला लागणार नाही का, मग कशाला राहतील? हो का माधुरी, काय सांगायचे, फोन उचलून बोलणे होते. होय होय होय. तुम्हाला सांगू का, कष्ट करायला लागतात माणसांना, घरात कामं करायला लागतात दुसऱ्याच्या घरात, म्हणून कोण कोणाच्या घरात राहत नाही असं आहे. हां हाय ते बरं आहे म्हणायचं माधुरी, दुसरं काय आहे. अगं या अर्चना कुठं राहिलीस ग बाई, तू ये. <laughs> कोमलने काढून दिलं मला सगळं. आता येऊ द्या त्या अगोदर अर्चना चालू येऊ द्या, म्हणजे काय काय झालंय ते कळल. चल इकडे बाळा. ऐक काय बोलले, चार्जिंग पण नाही, थोडा वेळ घेणार मी. चार्जिंग पण संपवून टाकले मी, काय सांगायचे. चार्जिंग काय संपवलंय, नेटही संपवलंय मी. चल इकडे ये. त्या पोराने आज लई मला त्रास दिलाय कैवल्याने. अरे खाऊन घे जर. काय करायचं ग बाई. अर्चना त्या ब्लॉक होत्या का मावशी? होय होय माधुरी ब्लॉक होत्या, होय होय. आता ब्लॉकमधनं काढले पण कावा यायचे आता या. कोमलनी बाई मला सांगितलं सगळं. काय कोम नमस्कार नमस्कार.
मनीषा ताई स्वागत आहे. कसं काय ब्लॉक झाले होते? आता काय सांगू तुम्हाला वाघदादा, कसं काय झालं त्या. बरोबर कोमलताई. हो माधुरीताई, आपण आपले कर्तव्य पार पाडायची. हो बरोबर आहे कोमल, बरोबर आहे. कसं काय ब्लॉक झालते आता काय सांगू वाघदादा, कसं ब्लॉक झालते आता कधी यायचे ह्या सांग. मी ते आल्या की थोडा वेळ घेणार आणि बंद करून टाकणार आहे. फक्त मला बघायचंय म्हणजे ब्लॉकमधनं निघाल्यात का ते, एवढंच बघायचंय म्हणून लाईव्ह चालू केलं. माझ्याकडे नेटही नाही आणि चार्जिंगही नाही झालेला मोबाईल. देऊ कधीच्या मोबाईल घेऊन बसले मी, काय सांगू तुम्हाला. आणि हे कार्टून एक माझ्या मागं. कोमलताई धन्यवाद, तुम्ही काढले आमच्या अर्चना ताईंना. अगं अगोदर येऊ दे तरी माधुरी, अगोदर येऊ दे तर मग धन्यवाद म्हण. काही समोरचा कसा जरी वागला तरी आपण नाही तशी वागायचा, हा स्वभाव आहे माझा. बरोबर आहे कोमल, बरोबर आहे ग बाई, बरोबर आहे. कैवल्य ए पोरा चल खाऊन घे. मनीषा ताई बोला. मनीषा ताई. पोरग का नाही असलं दमवते का नाही मला, काय सांगू तुम्हाला. होय जरी घे आता आज लई दमवायला लागले, काय झाले काय माहिती. मावशी अर्चना त्यांना तुम्ही गायब केले आहे, अजून पण नाही निघाले? आलेत का? आल्यात अर्चना ताई? कोमल आल्यात होय का? अरे खा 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 खा. नाही निघाले अजून, नाही निघाले अजून. मावशीनं लई भरले लोक तिथं, आता कमेंट आम्हाला पण दिसत नाही अर्चना ताईची. दिसलं बाबा आज बाळ. हो का अर्चना ताई आल्यात का? मला मेसेज आला मावशी. अं, अगं लाईव्हला काय झालं, काय झालं, काय झालं? नमस्कार गणेश दादा, काय झालं ग अर्चना? माधुरी ताई काय, माधुरी काय झालं ग? काय पोरग तरी आहे, जा तिकडं. नाही निघाले अर्चना ताई. अगं काढलंय तर लय जणांना काढलंय मी. गणेश दादा आहेत बरे आता. कोमल बंद करू कोण परत बघू का कोमल? आता फक्त तुमचा आवाज जात आहे. ब बघू का परत बंद करून व हे करून? पण माझी कमेंट पोचली की त्यांना माधुरी, माझी कमेंट पोचलेली आहे की त्यांना. अर्चना कमेंट करत आहे तर मॅसेज गायब होते. थांबा जरा, थांबा मी परत बघते, थांबा. उगाच माझ्या डोक्यात. थांबा मी बंद करते बरं का लाईव्ह आणि परत एकदा बघते, थांबा.